नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बाजारात गेल्यानंतर भरपूर साऱ्या हिरव्या भाजी पालेभाज्या दिसत होत्या, परंतु सगळ्यात उमटून दिसत होती ती म्हणजे लाल माठाची भाजी. तर तिथेच बेत ठरवला की आज आपण लाल माठाची भाजी बनवायची. अगदी भरपूर फायबरयुक्त असते, पचायला अगदी हलकी असते. ज्यांना पित्त असतं त्यांच्यासाठी तर ती खूप गुणकारक असते, परंतु फक्त आठवड्यातून एकदा किंवा दोनदा खायची, नाहीतर जास्त जर खाल्लं तर पचनाचा प्रॉब्लेम परत चालू होऊ शकतो. तर आता ही लाल माठाची भाजी कशी बनवायची की जेणेकरून मुलंसुद्धा आवडीने खातील. तर इथे आपण जे आहे ते एक गड्डी घेतली, त्याला मी स्वच्छ करून पाण्यातून धुवून घेतलं, त्यानंतर मी चिरून घेतलेली आहे. आता त्यानंतर आम्ही त्यामध्ये अर्धा चमच जे आहे ते हळद टाकत आहे, एक चमच मी लाल तिखट टाकत आहे. तर इथे आपण तिखट जे आहे ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर इथे मी मुलांसाठी बनवते तर थोडीशी कमी तिखट टाकले, म्हणजे जी लाल तिखट आहे ती थोडी तिखट कमी आहे, त्यामुळे मी एक चमचभर टाकते जवळपास. त्यानंतर आपण मीठ जे आहे ते सुद्धा च चवीनुसार टाकलेलं आहे, एक चमचला थोडंसं कमी, कारण ही पालेभाजी करताना भरपूर सारे दिसते, परंतु ज्यावेळेस ती शिजते त्यावेळेस ती अगदी कमी होते, त्यामुळे ती एक थोडीशी काळजी घ्यायची गरज आहे. तर इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि या भाजीसाठी आपण थोडासा कांदा पण चिरून घेतला आणि थोडासा लसूण जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथे तेल छान गरम झाल्यानंतर आपण जिरं मोहरी तडतडू द्यायची छान, म्हणजे फोडणी छान बसते. त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया आणि कांदा थोडासा भाजून घेऊया चांगला. त्यानंतर आपण यामध्ये जे आहे ते लसूण जे आहे ते ते सुद्धा टाकून घेणार आहोत, त्यामुळे ती चवीला खूप छान लागते. या पद्धतीने बनवून बघा. आणि त्यानंतर आपण जे आहे ते एक लाल मिरची जी आहे तीसुद्धा तुकडे करून टाकलेले आहे, त्यामुळे चव खूप छान लागते. ही तिखट कमी असते त्यामुळे तशी टाकली तरी काही हरकत नाही. आता हे सगळं भाजल्यानंतर आपण भाजी टाकून घेऊया, लाल माठाची भाजी यामध्ये, आणि परतून घेऊया. तर इथे भाजी भरपूर असल्यामुळे ती एकदाच मिक्स करताना खाली पडू शकते, त्यामुळे मी थोडीशी मिक्स करते आणि परत टाकते. अशा पद्धतीने मी अगदी थोडी थोडी करून सगळी भाजी यामध्ये मिक्स करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही भाजी अगदी आपली परफेक्ट रेडी आहे आणि झटपट तयार होते. फक्त थोडीशी तिला एक पाच मिनटं शिजू द्यायची, त्यातलं जे थोडंसं पाणी असतं ते आटू द्यायचं, म्हणजे ती भाजी परफेक्ट शिजते. जे काही आपले देठं असतात पानांचे थोडेसे फार, ते शिजायला थोडासा वेळ लागतो, नाहीतर जर कच्ची राहिली तर मग पोट दुखू शकतं, त्यामुळे ती एक तेवढी काळजी घ्यायची. तर इथे आपली बघा एक वाफ छान आलेली आहे आणि थोडंसं त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे, तेवढ्याच पाण्यामध्ये ती मस्त शिजते, अगदी झटपट तयार होते. त्यामुळे नक्की करून बघा. आपल्या रेसिपी जर आवडत असतील तर त्या करून बघत जा. त्याचप्रमाणे तुम्हाला आवडत असतील तर त्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर आपली भाजी अगदी रेडी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहिल्याबद्दल धन्यवाद.